घाटणे, तालुका माढा येथील हरिभाऊ जानू लोंढे यांनी गुरुवारी दिनांक 6 आत्महत्या करून जीवन संपवलं होतं. हरिभाऊ यांचा विरह सहन न झाल्याने हताश झालेल्या त्यांच्या पत्नीने 4 वर्षाच्या मुलीसह त्याच रात्री 1च्या सुमारास सार्वजनिक विहिरीत उडी मारून आत्महत्या केली. घटना रविवारी दिनांक 9 सकाळी 11च्या सुमारास उघडकीस आली. एकाच कुटुंबातील 3 आत्महत्या झाल्याने गावात शोककळा पसरली. जनाबाई हरिभाऊ लोंढे वय 32 व मुलगी साजरी हरिभाऊ लोंढे वय 4 असे आत्महत्या केलेल्या मायलेकींची नावे आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की गुरुवारी दिनांक 6 दुपारी हरिभाऊ जानू लोंढे राहणार घाटणे, तालुका माढा घरातील लोखंडी अँगलला दोरीच्या सहाय्याने गळफास लावून आत्महत्या केली होती. त्यांच्यावर कुर्डुवाडी ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करून रात्री घाटणे, तालुका माढा येथे अंत्यसंस्कार करण्यात आले होते.